नमस्कार. इनरव्हील क्लब आणि रोटरी क्लब यांच्यातर्फे दिनांक 11 तारखेला आपण भव्य दिव्य संयुक्त मानाने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की रक्ताचा साठा कमी पडू नये यासाठी सर्वांनी सर्वात जास्त रक्तदान करायचं आहे. तसेच महिलांनी पण यामध्ये भाग घ्यायचा आहे. जास्तीत जास्त महिलांनी भाग घ्यायचा आहे. सर्वांनी या रक्तदानाचा लाभ घ्यायचा आहे.
नमस्कार. आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या वाढदिवसानिमित्त रोटरी क्लब व इनरव्हील क्लब यांच्यातर्फे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. 101 रक्तदान करण्याचा मानस ठेवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे काही नगरसेवक आहेत, त्यांचे काहींचे नाव आलेले आहे की भाऊंचा वाढदिवस त्या दिवशी आम्हाला पण रक्तदान करायचं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्याच्यासाठी सर्व भुसावळवासियांनी सहकार्य करावे, रक्तदान करावे. आता इलेक्शन लागलेलं होतं काही टायमासाठी, 2-3 महिन्यासाठी, तर रक्तसाठा हा कमी प्रमाणात उपलब्ध झालेला होता. त्याच्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे आणि रक्तदान करावे. भुसावळवासियांना हात जोडून विनंती आहे. मी प्रोजेक्ट चेअरमन नितीन नांडे असे तुम्हाला आवाहन करीत आहे. त्याचबरोबर भुसावळकरांना एक आनंदाची बातमी अशी मिळू शकते, संजय भाऊ सावकारे यांना मंत्रिपदाचं शपथपण येत्या 2-4 दिवसामध्ये होईल. त्यांच्या वाढदिवसाचं गिफ्ट हे भुसावळकरांना मिळणार आहे.
Rotary club of Bhusawal rail city व Inner Wheel club of Bhusawal rail city यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदानाचं भव्य दिव्य आयोजन करण्यात येत आहे. तर येत्या 11 तारखेला अष्टभुजा मंदिरा बाजूला आम्ही तिथे भव्य दिव्य अशा स्वरूपात रक्तदान करत आहोत. तरी सर्व भुसावळकरांना, जनतेंना आवाहन करतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान असून सर्वांनी रक्तदान करण्यासाठी यावे व संजय भाऊंना वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही द्यावे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बंडवा होतो.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
धागा.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया, डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया, डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.